नमस्कार मंडळी, तर sonuchimummy वाव्यानं शकू राहिली स्वामिनीला सर्दी होऊ नये म्हणून. काय करू राहिली बाई मम्मी तुला? हा, काय करती मम्मी? समू झोपली?
हा, झोपूच राहिली ते काय झोपली.
तर तिला आज मस्जिदमधून पाणी आणलं आम्ही. जी छोटी बॉटल आहे ती मस्जिदमधून पाणी दिलं आम्हाला, आणि मोठी जी बॉटल आहे हे आणखी एका ठिकाणाहून आलं पाणी. ते तिच्या डोळ्याला मस्तकाला लावायचं, थोडंसं पाजायचं. तर एक दोन थेंब पाजलं बी तिला. आणखीन हे बी बांधून दे. हे काय आहे?
बघते ना.
लेकराला नजर झाली किंवा दचकत असली तर देते याला. थोडी दचकती ती.
हा.
बऱ्याच ताई म्हणलं की तिचा डचक दिवा करा शनिवारी.
करू.
करू आपण तो. काय आहे? तर हा धागा आहे, हा कधी बांधते याला, सकाळी का आता?
दोराच आहे, काळा दोरा. बघते मी एकदा काढून तर बघू द्या मला. बापरे सोनूच बाप्पा, याला मी सकाळीच बांधन, थोडासा गळ्यात बांधन आणि पायात बांधन. उद्या दाखवू आपण त्यांना.
हा बांधून दे, नजर लागू नये म्हणून चालू आहे आता हे सगळं.
हा हा
आणि बऱ्याच ताई काय म्हणल्या, तिच्या त्या पापण्या आहे ना अशा मोठ्या मोठ्याल्या, तर ते माणूस भाग्याचं राहतं म्हणे.
हा हा,
पा काय हसू आलं सोनूच मम्मीला, काय खुश झाली. <laughs> तशी बी ती भाग्याचीच आहे आपल्यासाठी. ज्यापासून आपल्याला कळलं ती पोटात आहे तेव्हापासूनच चांगलं व्हायला लागलं.
चांगलं व्हायला लागलं आमची तर खरंच.
हा, लक्ष्मीच आहे ती.
लक्ष्मीच आली,
आणि मुलगी कोणाची का असे ना, ती लक्ष्मीच राहती आणि तिच्या पायी लक्ष्मी राहती.
लक्ष्मीच राहते.
बरोबर आहे का नाही? बऱ्याच जणांचा अनुभव आहे, खरं खरं सांगा कमेंटमध्ये. तर समूह आता झोपली पहा. आता काय कर, चल आपण जेवण करू.
नाही नाही, तुम्ही जेव्हा आम्ही बसते थोड्या वेळ, ती डचकती पुन्हा. आणि सोनूचं चालू आहे बाहेर गणपती बनवणं, तो जेवून गेला.
अगं मायचं जेवण झालं ना आता.
मग आत्या बसन इथं.
हा ते म्हणून राहिलो मी तुला. मा तो जेवण झालं मा पोटभर?
हा, पोटभर जेवण झालं. मग हे ताट घेऊन चालली राहील.
पोटभर जेवा जाय तू.
हा, मी पोटभर जेवते.
आणि अशी ताजी तवानी दिसली पाहिजे मा तू.
हा.
तू पुन्हा सुकेल सुकेल दिसली ना मला, मग तो लेकी म्हणते की लय काम आहे तुला. तू पोटभर खाजाय आणि फ्रेश राहाजाय मा. हाय का नाही ग? अरे उठलं नाही.
एकच डोळा उघडते.
एक डोळा चकनान किधर भी देखना, एक डोळा चकनान किधर भी देखना. तू बोल तिला.
नको झोप मोडू, झोपीत येते अर्धी, पण आपण बोलतो तिला जाग येते म्हणून ती एक डोळा उघडून पाहते. ते बघ काय सांगू, उठली बेटा.
जवळ जाऊन बोल.
समू उठली पिल्लू तू? ए श्यामा, ए पिल्लू, उडव उतरले ग मा, उतरले बेटा. नाही झोप येते हो तिला.
हा, झोपू दे तिला. फॅन लाव.
हा, सोनून ते काय करताय ते बी दाखवा.
बर, काय करू राहिले रे पोरा हो?
गणपती बाप्पा पण राहिला आम्ही बाप्पा.
मातीचा आणि त्याला कलर वगैरे देणं आहे का?
हा, कलर ते द्यायचं त्याला.
आता हे सगळं रातचंच करणं आहे मग?
हा, आत्ता होत ते अर्ध्या.
म्हणजे तुम्हाला कसं काय जमन? काही साचे आहे का तुम्ही जाऊन?
नाही, आम्ही ते व्हिडिओ बघितला.
मला दाखवा शेवटी कसं बनन तो.
हा, बनवल्याच नंतर.
हा, आता व्हिडिओ पहा शेवटपर्यंत. हे कसे गणपती बनवते पाहू आपण. उठली काय माई?
काय हसू राहिली पडी. कशी पाहते.
समू झोप ना. ए समू.
काय आहे?
पप्पाला बोलत नाही तू? रागवली का? हा?
कशी हसती.
काऊन बोलत नाही?
अरे उठून बसलं ना सोनूच मम्मी.
घे म्हणती.
सांगा आता तुम्ही दोघी गप्पा तिला. मी जरा टॉर्च बंद करतो हा, मी बी दिसन मग तिला. झोप ना बाई, झोपा ना, झोप ना. हा? तर चला आम्ही जेवण करून घेतो आहे ना. तर सगळ्यांना श्री स्वामी समर्थ, गणपती बाप्पा मोरया. आरती वगैरे झालेली आहे आणि आता मायचं न सोन्याचं जेवण झालं. आता आम्ही जेवून घेतो. तर सोनूची मम्मी मस्त
भाकर चुरू राहिली.
हा, आणि तिला काय भाजी करेल तू?
खोबऱ्याची.
तर तिच्यासाठी अशी खोबऱ्याची भाजी आहे आणि माझ्यासाठी
आंबट चुक्याची भाजी, ज्वारीची भाकर आणि हिरव्या मिरचीचा ठेचा. तुम्हाला ठेचा द्यायचा राहिला.
अजून टाक ठेसा. मला लय आवडतो हा. फिक्क्या मिरच्याचा आहे, फिक्क्या मिरच्याचा.
हा,
नक्की करून पहा.
लय चवदार लागतो.
फिक्क्या मिरच्या, लसूण मांदळ घ्यायचा,
कोथंबीर छान
आणि कोथमीर आणि मीठ, आणि मग खाऊन पाहतो ठेचा. पण तव्यावर वाटेल बरं काय मायना.
असा तांब्याला तोच चवदार लागतो.
हा, बरोबर. तर आता काय राहिलं मग?
झालं आपलं आता.
बसच जेवायला.
हा,
तर घेतो जेवण करून आणि सोन्या गणपती बाप्पाची मूर्ती कशी बनवतो ते दाखवणार आहे तुम्हाला.
हा, आत्ताशी चालू केली त्यांना, 9 वाजले आता. आता किती वेळ लागतो काय माहित त्या दोघाला. तो आमच्या घरीच राहणार आहे मुक्कामी.
बर, तर पाहत राहा मग.
हा,
तर आमचे झाले पहा जेवण, म्हणजे माझं झालं. सोनूची मम्मी तू चालू द्या आरामाना. समू झोपली की नाही का अजून?
समू का तोंडात बोट गेलं.
थांब थांब, पाहू दे पाहू दे पाहू दे. अयो गमा,
दूध वडती जसं काही.
देवा.
इतकं खोल बोट घालती, मग पुन्हा ठसका लागतो.
पण वडती बाय कसं जसं पिवरली.
आरामान काढ तिचं बोट, आरामान काढा. आपण पाहू काय रिॲक्शन येते.
देवा लागली बाळा.
झोप ना, बोट चोख आहे.
बोट चोखते का तू? आ
आता बाई.
भूक लागली तिला, तेव्हाच ते तोंड इतकं जोरात चालू राहिलं.
5-6 महिने कोणतं लेकरू चोखीत बोट.
5-6 महिने आहे की नाही?
मग आपण काती ताती येतो, मग त्याला कळायला लागल्यावर मग जरा हे करत आहे ना बाई, तेव्हा आहे का? आहे ना. हा.
नजर लागती तिला, ती हसती असन, नखरे करतील.
नखरे करतीन ती जरा.
हाव ना, तिला ते.
दिसायला बी आबलूक आहे पुन्हा.
हा.
नाक डोळे आधार आहे ना. बाय.
बोट चोखी.
चोखीन ती अजून 5-6 महिने चोखीन बोट.
चोखू दे मग, काय होणार.
हा, कधी काढायचं कधी राहू द्यायचं, मग आता ढोसरा धरतं लेकरू.
बरोबर आहे. यायचा गणपती कुठपर्यंत आला पाहू आता आपण. अरे गणपती बनवणारे पोरं कुठे गेले? यायचा गणपती बाप्पा जरा भारीच बनायचे मागे आहे. दाखवतो तुम्हाला शेवटी.
मामा लेकरू का हो हो सोनुष बाप्पा येतो भारी आई त्या मूर्तीवरच बोल राहिली.
हा मग
हं?
बरोबर, गणपती बाप्पाचं मोठं पोट बनवून लावलं आहे ना, आहे ना?
आणि ते बरोबर अशी बसते न ते पाय करून ते पाय बी बरोबर घेतला त्यानं. आणि आमच्या वावरातली माती आमच्या आईला चाळून आणून दिली बा चाळणी आणि त्याला. आणि त्याच्यावर लक्ष ठेवा, आम्ही झोपले पिता.
हा, कुठे गेले ते?
त्याचं ते सामान सुमान राहिलं असेल, ते मल्लूच्या घरी गेले असेल ते.
बर, आता वाजले पहा 10 आणि यांचा गणपती बाप्पा
लोक आला.
इथलोक आला. माझ्या मोबाईलची टॉर्च बंद आहे, त्याच्यामुळं व्यवस्थित दिसणार नाही तुम्हाला.
अजून डोळे आणि टोप काढायचं बाकी आहे.
अजून डोळे आणि टोप काढायचा बाकी आहे.
इकडे टोप बनवणं चालू आहे.
आणि बाप्पा एकदम आकर्षक दिसणार आहे असं मला वाटतंय.
अजून कलर बी द्यायचा आहे त्याला, सकाळी कलर दिला का वाळल्याच्या नंतर.
वाळलं. सगळं झाल्यावर दाखवतो तुम्हाला आम्ही.
हा.
बनवा मग हा.
तर आता वाजले पहा रात्रीचे
11:30 वाजले असणार.
11:30 आहे ना?
हा.
तर यांनी असा ह्यो गणपती बाप्पा तयार केला.
आता सकाळी वाळल्याच्या नंतर त्याला कलर देऊन टाकू.
हा थांब. हा बस. तर ह्यो असा गणपती बाप्पा तयार केला, आता उद्या कलर देणार आहे ना?
हा.
तर चला आता व्हिडिओ इथंच थांबू आपण. चला, धन्यवाद.
बाय.
बाय.